तर आणखी एक मोठी बातमी, Mumbai मध्ये मराठी माणसाला घर नाकारल्यास कारवाई होणार आहे. मंत्री शंभूराज देसाई यांनी सभागृहामध्ये ही घोषणा केली आहे. भाषा आणि मांसाहाराच्या कारणावरून घर नाकारण्याचे प्रकार गेल्या काही दिवसात Mumbai मध्ये वाढले होते. पार्ले पंचम या सामाजिक संस्थेनं केलेल्या तक्रारीची दखल घेतली आहे. आमदार मिलिंद नार्वेकरांनी कायदा करण्याची मागणी केली होती आणि यावर आता निर्णय झाला आहे.
सन्माननीय सभापती महोदया, अशा पद्धतीनं मराठी माणसाला Mumbai मध्ये, Mumbai उपनगरामध्ये एवढंच नाही तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कुणालाही घरं नाकारण्याचा अधिकार महाराष्ट्रामध्ये नाही. mahayuti चं सरकार अशा पद्धतीनं जर कुठला बिल्डर अमुक एक व्यक्ती ही मराठी आहे म्हणून त्याला जर घर नाकारत असेल आणि तशी जर तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली तर अशा बिल्डर असेल आणि तशी जर तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली तर अशा बिल्डरवर mahayuti चं सरकार कठोर कारवाई करेल.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकज,
विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित केला गेला. विधान परिषदेचे Uddhav Thackeray गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी मराठी माणसाला Mumbai त घरांसाठी 50% आरक्षण द्यावं आणि याबाबतचा कायदा करावा अशी मागणी केली आणि या मागणीवरला उत्तर देताना Shivsena Uddhav Thackeray गटाचे अनिल परब आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये वादावादी झाली, शाब्दिक चकमक झाली. अर्थात जे शब्द वापरले गेले ते कामकाजातून काढून टाकण्यात आले. नंतर उपसभापतींच्या दालनात एक झाली आणि त्याच्यानंतर शंभूराज देसाई यांनी हा निर्णय जाहीर केला की ज्या पद्धतीने मराठी अमराठी किंवा शाकाहारी मांसाहारीच्या मुद्द्यावरनं जर का घर नाकारण्यात येत असेल तर संबंधित विकासक बिल्डरवरती कारवाई जी आहे ती केली जाईल. आणि तसंच याबाबत काही धोरण बनवता येईल का? मराठी माणसाला Mumbai त 50% घरं राखीव, म्हणजे एखादी इमारत बांधत असते त्या इमारतीत जर का 70 घरं असतील तर त्यातली 35 घरं ही मराठी माणसासाठी राखीव ठेवायची का, या बाबतीत काही धोरण बनवता येईल का असा विचार करू असं शंभूराज देसाई यांनी सांगितलं.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.